पोरं ठरवा, मी काही सांगत नाही. पुन्हा त्यांच्याकडे माईक देतो. ते दुसरा पोरगा कुठे गेला? देऊ
परीक्षा पुढे टाकला.
देव देव नाही, ती नाही, देव कुठे गेला? कुठे देव?
फक्त ट्विट घ्या, परीक्षा पुढे.
हा. नाही नाही, ते कुठे?
फक्त ट्विट करा, परीक्षा पुढे टाकला.
एक ट्विट करा ना, ट्विट.
एक ट्विट करायला लावा, फक्त परीक्षा पुढे टाकला.
हॅलो हॅलो दादा, हॅलो दादा, दादा, तुम्ही ज्या गोष्टीला हात लावता तिथं यशस्वीच करून दाखवता. आणि आमची एवढीच इच्छा आहे विद्यार्थ्यांची की परीक्षासाठी मागच्या 15-20 दिवसापासून सर्व विद्यार्थी डिस्टर्ब आहेत. परीक्षा पोस्टपॉन झाली पाहिजे एवढाच उद्देश. मग ते तुम्ही कधीही करा, फक्त पोस्टपॉन करा एवढीच इच्छा आहे. मी बाकी काही बोलणार नाही. पोस्टपॉन करा, तुम्ही तुमच्या सोयीनुसार जे निर्णय घ्यायचं ते घ्या, पण तुम्ही हातात घेतलेली गोष्ट यशस्वीच करून दाखवलेली आहे हे आम्हाला माहिती आहे आणि तुम्ही ते करणारच ही आम्हाला गॅरंटी आहे.
मी सकाळपासून तेच करतोय सारखं. त्यांचं म्हणणं काय तुम्ही समजून घ्या एकदा. मला तुमची भावना कळती. मी हात कोणच्या याला घालतो, तुम्ही जे म्हणले ना रद्द करूनच दाखवायची.